सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार तानाजी पवार आणि शिवशाहू आघाडीचे उमेदवार सदाशिव मलाबादे यांच्यात लढत होणार आहे. उमेदवारी माघारी घेण्यावरून पुजारी मळा चौकामध्ये समर्थकांमध्ये वादावादीचा प्रकार घडला. यावेळी काही काळ तणावाचं वातावरण बनलं होतं. दोन्हीकडच्या नेत्यांनी एकत्र येऊन ही वादावादी गैरसमजातून झाल्याची माहिती पत्रकारांना दिली. यावेळी ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरताच पुजारीमळा परिसरामध्ये समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. या वादावादीनंतर तिथल्या एका समर्थकाच्या घरामध्ये बैठक होऊन या संपूर्ण प्रकरणावर पडदा टाकण्यात आलाय. त्यामुळं तानाजी पवार आणि सदाशिव मलाबादे हे विरोधक उमेदवार जरी असले तरी गेल्या तीस वर्षांपासून त्यांची सच्ची मैत्री आहे, असं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. ही दोस्ती तुटायची नाही, असंही ते बोलले आहेत. यावेळी तानाजी पवार, सदा मलाबादे, रवी रजपुते, भाऊसो कसबे आणि भागातले नागरिक, समर्थक उपस्थित होते.
आमचे ज्येष्ठ सहकारी असल्यामुळे आम्ही सदा मलाबादे आणि भाऊसाहेब कसबे साहेबांना, रवी राजपुते साहेबांनी आम्ही विनंती केली आहे, निवडणुकीसाठी माघारी घ्या. खरं सदा मलाबादे हा तत्वज्ञान आहे, पार्टीची एकनिष्ठा आहे. शिवशाही आघाडीचा जे उमेदवार दिलेले आहेत त्या मताशी ते ठाम राहिलेले आहेत. दुसरं का आमचं वादविवाद काही नाही, फक्त आमचा सदा पन्नास वर्षाचं आमचे घरचे संबंध आहेत. राजकारण वेगळं, मी भाजपचा आहे, ते कम्युनिस्ट पार्टीचे आहेत. भाऊसाहेब कसबे साहेबांना आम्ही विनंती केली होती, ते तुम्हाला त्यांच्या पक्षाची भूमिका आणि सदाची भूमिका सांगते.
त्यावेळेला काय नाही, ब- सदा निवडून येईल, तानाजी पवार निवडून येतील, कोण निवडून येतील, लोकशाही पद्धतीने येतील. मात्र काय नाही, आता त्यांनी विनंती केली की तुम्ही मागे घ्यावी. मात्र आम्ही सांगितलं पक्षाची काय नाही, आम्हाला काय नाही हे असल्यामुळं आम्ही काय माघारी घेऊ शकत नाही. कॉम्रेड सदा मलाबादे ते मालक नाही, ते पक्ष मालक आहे. पक्षाने ठरवलं तर ती मु- उमेदवारी घोषित केली तर आम्ही काय उमेदवारी मागे घेणार नाही, अशा पद्धतीने सांगितलं. आणि आम्ही काय नाही ते थांबलो, ते उमेदवारी मागे घेणार नाही, निवडणूक लढवायचं जाहीर केलं.